स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. JEE, NEET, MHT CET परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर, इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Salshinge तालुका खानापूर येथे नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर यांचा पहिलाच भव्य नागरी सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झालाय. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, तुम्ही सर्वांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्यावरचे प्रेम मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देऊन दाखवले. आपण सर्वांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. विकास कामाच्या माध्यमातून भाऊंची कुठेही कमी जाणवू देणार नाही. आपण माझ्यावर दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेन. अनिल भाऊंच्या पश्चात त्यांनी गेल्या 40-45 वर्षामध्ये कमवलेली सगळी माणसं या मतदारसंघामध्ये विकासाच्या भूमिकेतून, टेंभूच्या पाण्याच्या भूमिकेतून त्यांनी जे जे काम केलंय ते सगळं सांभाळण्याची भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागेल. यावेळी साळशिंगे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.